संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हटलं जातं. संत तुकाराम महाराजांनी शतकोटी abhang लिहिले, शतकोटी abhang लिहिले अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी. आणि माणसानं जीवन जगावं कसं, देवांच्यापर्यंत पोचावं कसं, हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये असा एक प्रसंग आला की त्यांना मीठ विकावं लागलं बघा. सुंदर अशी रहस्यमय कथा आहे, ती आज आपण ऐकणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे वडील सावकार होते, आपल्या सगळ्यांना माहिती बघा. अनेक ग्रंथामधून आपण ऐकलं असेल. संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचं निधन झालं, संसाराची जबाबदारी त्यांच्यावरती पडली, परंतु त्यांचं मन हे संसारात लागत नव्हतं. हजारो लोकांची गावातली कागदपत्र म्हणजे जमिनी गहाण त्यांच्याकडे होत्या. संसारात मन न लागल्यामुळं एकच ध्यास, भगवंताचं नामस्मरण, पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण होतं. आणि त्यांनी सगळी कागदपत्र बघा इंद्राणीच्या दोहात टाकली आणि त्या गावाला कर्जमुक्त केलं बघा. आणि पुढे नंतर संत तुकाराम महाराजांची फार दयनीय अवस्था झाली बघा. कारण घर चालण्यासाठी पैसा हा लागतोच बघा. त्यांच्याकडे काही नव्हतं बघा, सावकारी ही राहिलीच नव्हती, जमीन राहिली नव्हती, फक्त घर राहिलं होतं. आणि संत तुकाराम महाराज तर भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन होते. भंडारा डोंगरावरती जायचं किंवा दुसरीकडे कुठे बी जायचं आणि देवाचं नामस्मरण करायचं दिवसभर, हेच काम. पत्नी जिजाईला काळजी वाटू लागली की आपल्या मुलाबाळांचं पोट भरायचं कसं. आणि संत तुकाराम महाराजांना कोणी उधार सुद्धा देत नव्हतं बा की दुसरा व्यापार करावा म्हणून. आणि त्यावेळेस त्यांची पत्नी जिजाई, अहो जिजाई म्हणजे एका सावकाराची मुलगी होती, पुण्यामधल्या आप्पाजी गुळवे यांची मुलगी होती बघा, सावकाराची. पण वेळ अशी आली त्यावेळेला बघा पत्नीनं पुढाकार घेतला आणि जे आपल्या वडील आहेत सावकार किंवा आपले भाऊ आहेत सावकार, त्यांच्याकडे न जाता त्यांचे मित्र होते कर्ज देणारे सावकार, त्यांच्याकडे गेली, आपल्या भावांची ओळख सांगितली. आप्पाजी गुळव्यांची मुलगी आहे, मला 200 रुपये आपण कर्ज द्या. सगळं नाव सांगितल्यानंतर भावाचं वडिलांचं जिजाऊला 200 रुपये कर्ज मिळालं त्या ठिकाणी. ते कर्ज घेतलं, लिखापडी झाली आणि कर्ज घेऊन घरी आल्या जिजाऊ बघा. आणि आपल्या मालकांना म्हणजे संत तुकाराम महाराजांना सांगितलं, धनी मी 200 रुपये कसे तरी आणलेत बघा हे गोळा करून, तुम्ही काहीतरी व्यवसाय करा आणि आपल्या मुलाबाळांचं पोट भरेल हो, तुम्ही असं करू नका. अहो संत तुकाराम महाराजांनी मान डोलवली. काय व्यवसाय करायचा? त्यांच्या मनामध्ये आला आपण मिठाचा व्यवसाय करायचा.
आणि बघा बालेघाट परिसरामध्ये मिठाचा मोठा बाजार भरतो, त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज मीठ विकण्यासाठी गेले बघा. त्यांच्याबरोबर अनेक व्यापारी सुद्धा होते. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी गेले, विकलं गेलं 200 रुपयाचं घेऊन बघा, त्या काळात 200 रुपयाचं मीठ विकलं गेलं आणि संत तुकाराम महाराज यांना 100 रुपये नफा झाला, म्हणजे त्यांच्याकडे 300 रुपये आले. महाराज खूप खुश होते. त्यांना असं वाटत होतं की मी आता कधी घरी जाईल आणि आपल्या पत्नीला सांगेल, मुलांना खाऊ घरी घेऊन जाईल, आनंदात जाईल, आता मी भाळणार नाही, आता कोणाला मी मदत करणार नाही, आता मी शहाणा झालो, असे संत तुकाराम महाराज आपल्या मनामध्ये म्हणतायत. आणि त्यावेळेस बघा तिथून त्यांचे मित्र जी मंडळी होती व्यापारी, ते सगळे चालत निघाले. त्यावेळेला कुठं प्रवास होता, इष्ट्या बस असलं काही नव्हतं, चालत निघाले. चालत जाता जाता बांधवांना एक गाव लागलं आणि त्या गाव पास करत होते सगळेजण बघा. आणि त्याच ठिकाणी चौकामध्ये एक व्यक्ती, केस वाढलेले, दाढी वाढलेली, जानवं गळ्यामध्ये घातलेलं बघा, म्हणजे जानवं त्याच्या अंगामध्ये होतं, टिळा लावलेला, परंतु गळ्यामध्ये लोडणं बांधलेलं बघा, लाकडाचं लोडणं. आपण शेतकरी असाल तर नक्की माहीत असेल आपल्याला की एखादं जनावर, गाय किंवा म्हैस जर जास्त पळत असेल, ऐकत नसेल तर त्याच्या गळ्यात लोडणं बांधलं जातं. तसं बांधवांनो या व्यक्तीच्या गळ्यात लोडणं घातलेलं होतं आणि तो भीक मागत होता. हे संत तुकाराम महाराजांनी पाहिलं, दया आली त्यांना, थांबले त्या ठिकाणी. त्यांच्या बरोबरचे जे व्यापारी होते ते म्हणले आता ही फसलं, हे आता इथंच मोकळा किस्सा करते असे म्हणले बघा, आणि ते पुढे निघून गेले. अहो संत तुकाराम महाराजांना त्या व्यक्तीची दया आली. आपण थोडासा विचार केला की संत म्हणावं कुणाला, ज्याला गोर गरिबाची दया येते बघा, तो खरा संत, आणि त्याच्यावर भगवंताचा हात हे निश्चित असतो. संत तुकाराम महाराजांनी विचार केला की मी आता बघणार नाही इकडे तिकडे, हे पैसे घेऊन घरी जाणार, पण अशा व्यक्तीला पाहिल्यानंतर फार दया आले, डोळ्यात पाणी आलं की याला काहीतरी मदत केली पाहिजे आपण. विचार करा, गाईच्या गळ्यात लोडणा बघितलाय आपण, चावणारे कुत्रे असतात त्यांच्या गळ्यात सुद्धा लोडणा बघितलाय, मशीनच्या बघितलाय, पण आजपर्यंत माणसाच्या गळ्यात लोडणा बांधलेला बघितलाय का हो? त्यामुळं हे सगळं दृश्य पाहून दया आली, थांबली त्या ठिकाणी आणि त्या व्यक्तीला विचारलं, का रे बाबा तुझ्या गळ्यात लोढणा का घातलाय? त्या व्यक्तीने सांगितलं बघा की महाराज, या परिसरातल्या राजाकडून मी कर्ज घेतलं आणि ते कर्ज मला फिटलं नाही. त्यामुळे त्या राजानं सांगितलं की जोपर्यंत कर्ज फिटत नाही तोपर्यंत तुला लोढणा घालून फिरावं लागल, तुला घरी जाता येणार नाही. तुकोबांनी विचारलं की किती कर्ज आहे रे बाबा? त्यानं सांगितलं बघा 250 रुपये कर्ज आहे. दया आली महाराजांना, 250 रुपये महाराजांनी त्याला दिले, त्याच्याबरोबर गेले, ते पैसे दिले बघा 250 रुपये, त्याला मुक्त केलं त्या राजाच्या तावडीतून, ते लोडणं काढलं आणि बायका मुलं अगदी आनंदात घरी निघून गेले. त्याच वेळेला बघा त्या गावामध्ये असे अनेक ब्राह्मण होते, ज्याला पैसे दिले बघा तो सुद्धा ब्राह्मण होता, आणि तसेच त्या गावामध्ये अनेक ब्राह्मण होते. त्या ब्राह्मणाला समजलं की तुकोबा शेठ गावामध्ये आल्यात आणि ते धनाचं वाटप करतात बघा.
पैशाच्या लोभाने अनेक ब्राह्मण त्या ठिकाणी आले आणि तुकोबांना गयावया करायला की आम्हाला काहीतरी दान करा तुम्ही. तर त्यावेळेस बांधवांनो तुकाराम महाराजांच्याकडे फक्त 50 रुपये राहिले होते बघा. 300 रुपये होते, 250 या ब्राह्मणाला गेले आणि बाकीचे जे 50 आहे ते पूर्ण वाटून त्या ठिकाणी ब्राह्मणांना थोडे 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 दिलं. ब्राह्मणाला दान केल्यानंतर ब्राह्मणाने आशीर्वाद दिला संत तुकाराम महाराजांना बघा, तुम्ही अध्यात्माच्या शेवटपर्यंत तुम्ही पोहोचताल, सुख समृद्धी लाभल, शांती लाभल, देवाची भेट होईल. सगळ्या ब्राह्मणांनी आशीर्वाद दिला. संत तुकाराम महाराज अगदी आनंदी झाले बघा आणि रस्त्यानं चालायला लागले. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय जय राम कृष्ण हरी असं म्हणत म्हणत रस्त्यानं चालत गेले बघा. परंतु गावाच्या जवळ गेल्यानंतर देहूच्या संत तुकाराम महाराजांना घरी जाऊशीच वाटाना, कारण हे 200 रुपये कर्ज काढून आपल्या पत्नीने शेवटचे 200 रुपये आहेत, धनी तुम्ही काहीतरी व्यापार करा आणि आपल्या पोराबाळांचं पोट भरा सांगितलं होतं. परंतु सगळे सगळे पैसे तर महाराजांनी घालून टाकले. त्यामुळे आता घरी जाण्याचं धाडस संत तुकाराम महाराजांच्यात राहिलं नव्हतं. घरी गेलेच नाहीत. जवळच असणाऱ्या जंगलामध्ये महाराज आले बघा आणि भगवंताचं नामस्मरण करत त्या ठिकाणी बसले. अहो डोळे झाकले, समाधी लागली. जय जय रामकृष्ण हरी हा मंत्र आणि विठ्ठल विठ्ठल जप हा चालूच झाला. अहो जवळजवळ एक महिन्याचा काळ निघून गेलता त्यावेळेस. आणि बांधवांनो चमत्कार झाला. करता आणि करविता अखंड सृष्टीचा मालक पंढरीच्या पांडुरंगाला काळजी पडली की माझा भक्त जंगलामध्ये जाऊन बसलाय माझं नामस्मरण करत, घरी त्याची काय अवस्था झाली. त्यावेळेला पंढरीचा पांडुरंग संत तुकाराम महाराजांचं रूप घेतलं आणि त्यांच्या घरी गेले बघा. आधीच गेले त्या म्हणजे ह्या एक महिन्याच्या काळात जे पैसे आहेत ते 200 रुपये घेऊन ज्या सावकाराकडून पैसे आणले होते जिजाऊंनी, पैसे जाऊन सुद्धा देवाने भरले बघा. संत तुकाराम महाराजांचं रूपाता त्यात जाऊन भरलं, त्या ठिकाणची पावती घेतली आणि सोन्याच्या मोहरा 4-5 ह्या संत तुकाराम महाराजांच्या घरी दिल्या बघा. आणि त्यामुळे त्यांचं घर अतिशय सुखात आनंदात सगळं कुटुंब चाललं होतं. एक महिन्यानंतर ही बातमी संत तुकाराम महाराजांच्या कानावरती अनेक लोकांनी सांगितली. ते जाऊन का तुमचं कर्ज बिर्ज सगळं फिटलंय, तुम्ही काय इथं बसलाय. संत तुकाराम महाराजांना कळालं की करता आणि करविता कोण आहे. संत तुकाराम महाराज त्यावेळी घरी गेले तर सगळे आनंदात होते बघा. भगवंताची भक्ती जर अगदी मनापासून केली, झोकून दिलं भगवंताकडं, तर भगवान नक्की मदत करतो बघा. असे संत तुकाराम महाराजांना जीवनामध्ये अनेक असे प्रसंग आले आणि अनेक वेळा संत तुकाराम महाराजांना देवाने प्रत्यक्षात मदत केली बघा. कित्येक लोकांच्या मनामध्ये येते की देव कुठं आहे, देव कुणी पाहिला का, देव कुठं मदत करतो का. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचे मला की देवाची खरी भक्ती करणारा तरी भक्त आज कलियुगात राहिलाय का, याचं उत्तर नक्की मिळेल का. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा संत तुकाराम महाराजांची घटना आहे, म्हणजे प्रसंग आहे हा. भगवंतानी मदत केली कशी, हे जर आपल्याला आवडलं असेल, चॅनलवर त्या प्रथम असाल आपण तर नक्की सबस्क्राईब करा बघा, चॅनलला लाईक करा आणि आम्हाला कमेंट म्हणून फक्त जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.